कसं आहे, गेल्या 10 वर्षापासून शिवसेनेचे तालुका अध्यक्ष होतो. पडत्या काळात हेमंत पाटलाला पूर्ण आमदार घडेपर्यंत पूर्ण आर्थिक यानं तन मन धनानं त्या माणसाच्या पाठीशी राहिलो. आज माजी पंचायत समिती सदस्यसुद्धा राहिलेलो आहो. आणि आता कसं झालं, हेमंत पाटील विदर्भात गेल्यामुळं सगळं शिवसेनेचं पोरकं पण आलं. सगळं जिम्मेदार व्यक्ती इथं कोणीच नसल्यामुळं नांदेड जिल्ह्यामध्ये अशोकराव चव्हाण साहेबाचंच नेतृत्व पाहिजे आणि साहेब म्हणजे एक नांदेडची शान आहे. त्याच्यामुळं साहेबाच्या नेतृत्वाखाली मी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
तर आपल्यासोबत अनेक किती लोक होते?
आपल्यासोबत बरेचसे लोक होते आणि खूपच लोक येणार आहेत. आधी चालू होतं. आता तुप्याचे माजी सरपंच बबनराव पाटील कदम आता आले, खडकूचे सरपंच आले, बरेचसे अजून 10-5 गावचे संपर्कात सरपंच आहेत. सगळेच म्हणतात की आम्हाला सोबत घेऊन चला. तर ते मी स्वतः साहेबाला भेटायला गेलो आणि साहेब म्हणले बाबा माझ्यासोबत राहा. तर मी म्हणलं साहेब तुमच्यासोबत राहायची इच्छा आहे माझी आणि तुम्हाला मदत करून जास्तीत जास्त मजानं जेवढं हे होईल तेवढं मतदानात सहकार्य करावं आणि येणाऱ्या विधानसभेला दक्षिणमध्ये काँग्रेसचाच आमदार होईपर्यंत मी बी स्वस्त बसणार नाही.
साहेब, शिवसेना भाजपची सत्ता असताना स्वतः तुम्ही ते सत्ताधारी पक्षामध्ये निघालो असतो आणि आज तुम्ही काँग्रेसमध्ये आले, तुम्हाला काय वाटतं की काँग्रेस परिवर्तन होईल आणि साहेबच्या काँग्रेसची सत्ता येईल?
100% साहेब, सत्ता असून नसल्यासारखी आम्हाला वाटली आणि नुसते आश्वासनच वाटले. आणि साहेब आज जरी खासदार असले तरी नांदेडचे मंत्री असले, नांदेडचे मुख्यमंत्रीच होत साहेब. आणि साहेब निवडून तर 100% येणारच आहात. आणि त्याच्यामुळं बऱ्याच लोकसभेला बी महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे बरेचसे लोक निवडून येणारच आहेत. आणि येणारी विधानसभेला खरं काय आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसचं मुख्यमंत्र्याचं तुम्हाला लगेच कळलं.
राहुल गांधी.
साधारण कार्यकर्ते असल्यामुळं जे पक्ष आदेश देईल ते पूर्ण काम करून पाठीशी राहण्याचं ठरलेलं आहे.
धन्यवाद.
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy LED, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, LED पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile, Hingoli gate, Nanded.